दंडवत प्रणाम. आज जागतिक पुस्तक प्रेमी दिवस. आज मला सर्वप्रथम आठवण होते ते म्हणजे माझे गुरुवर्य कैवल्यवासी साहित्यवारिधी पूजनीय महंत श्री मोठे बाबाजी यांची. त्यांनी आपल्या नव्वद वर्षाच्या धर्मरूप वाटचालीमध्ये सर्वात जास्त योगदान आणि महत्त्व दिलं ते म्हणजे महानुभाव साहित्य क्षेत्राला. ते एकूण चाळीस ग्रंथांचं पुस्तकांचं लिखाण केलं, ज्यामध्ये मराठीमधून हिंदी भाषेत काही ग्रंथ अनुवादित केले, सोबत पंचकृष्णांचं चरित्र, स्मृती ग्रंथ, सप्तकाव्य ग्रंथांचा भाषांतर, भावार्थ देखील लिहिला. लहान लहान बालगोपालांना सर्वज्ञांचं चरित्र समजावं, चित्रमय चरित्र देखील काढलं, जेणेकरून चित्रामध्ये पाहून ती बालगोपाल सर्वज्ञांचं चरित्र समजतील. ही संपूर्ण चाळीस पुस्तकं त्यांनी हिंदीमध्ये लिहिली. हिंदीमध्ये का लिहिली? तर महानुभाव पंथ आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं तत्त्वज्ञान हे फक्त मराठी भाषिकांपुरतंच मर्यादित न राहता त्याचा अभ्यास हिंदी भाषिकांनी देखील करावा आणि प्रत्येक हिंदी भाषिकापर्यंत सर्वज्ञांचं तत्त्वज्ञान पोहोचावं, त्यांनी सर्वज्ञांना समजावं, अभ्यासावं आणि सर्वज्ञांच्या मार्गदर्शनाप्रमाणे वाटचाल करावी, हा मुख्य उद्देश मनामध्ये ठेवून त्यांनी महानुभाव साहित्य क्षेत्रामध्ये आपलं योगदान दिलं. ज्यांनी खरं तर साहित्यावरती, पुस्तकावरती प्रेम केलं, आपलं उभं आयुष्य हे साहित्य निर्मितीसाठी दिलं, अशा कैवल्यवासी गुरुवर्य श्री मोठे बाबाजींच्या स्मृतीला आपण अभिवादन करूया. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.